नमस्कार, आज आपण टिफिनसाठी फक्त 5 मिनिटांमध्ये तयार होणारी झटपट karlyachi bhaji. या पद्धतीने जर karlyachi bhaji बनवली तर ती अजिबात कडू लागणार नाही, लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने ही भाजी खातील. तर त्यासाठी इथे बघा मी 1 पाव कारली स्वच्छ धुवून आणि या पद्धतीने गोल आकारामध्ये कट करून घेतलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस लावायचा. लिंबाचा रस लावल्यामुळे कारल्यातील जो कडूपणा आहे ते पूर्णपणे निघून जातो. मीठ आणि लिंबू असं व्यवस्थित त्याला लावून ठेवायचं, 15 ते 20 मिनिटं साईडला ठेवायचं. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तर इथे मी 2 चमचे तेल कढईमध्ये टाकलं आहे. यामध्ये जिरं मोहरी घालायची. जिरं मोहरी छान तडतडली की बारीक चिरलेला लसूण घालूयात. लसूण हलकासा फ्राय करून घेऊ. त्यानंतर आता यामध्ये आपण कारली घालू. तर कारली घालताना त्यातलं पूर्णपणे पाणी काढून टाकायचं आहे, म्हणजे आपली कारली आहे ती अजिबात कडू लागणार नाही. आता यावर पाव टीस्पून हळद, चवीनुसार मीठ घालायचं आणि सुरुवातीला कुठलेही मसाले न घालता आपल्याला ही कारली तेलामध्येच अशी परतून घ्यायची आहे. कारली छान सॉफ्ट होईपर्यंत तेलामध्ये आपण फ्राय करून घेऊ. सुरुवातीला अशी फ्राय करून घेतली तर कारल्याचा कडवटपणा कमी होतो. तर हे बघा 3 ते 4 मिनिटं इथे आपण कारली छान फ्राय करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालू. 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि याला मिक्स करायचं. खूप जास्त मसाल्यांचा वापर यामध्ये अजिबात करायचा नाही.
अगदी कमीत कमी मसाले वापरून ही भाजी अतिशय टेस्टी लागते. आता आपण लाल मिरची पावडर वगैरे व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि 2 ते 3 मिनिटं शेंगदाण्याचा कूट आपण यामध्ये चांगला परतून घेऊ. दाण्याचा कूट असा वरून घातला की आपली भाजी खाली अजिबात लागत नाही. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये फक्त 5 मिनिटांमध्ये तयार होणारी झटपट अशी ही karlyachi bhaji तयार झाली. तर अजिबात कडू न लागणारी सगळ्यांची नावडती भाजी अगदी सगळ्यांची आवडती होईल. तर ही रेसिपी तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.